जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे हद्दीतून गव्हा या गावातून चोरीस गेलेले पासष्ट पोते सोयाबीन चोरणारी टोळी संपूर्ण मुद्देमालासह परभणी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गव्हा येथील शेतकरी नारायण गुलाबराव मोरे यांच्या शेतातील आखाड्यावरून दिनांक चौदा जानेवारी रोजी अज्ञात चोरट्याने सोयाबीन चोरून नेल्याची फिर्याद दिल्यावरून बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे चौतीस एक तीनशे पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह संतोषसिंह परदेशी यांनी सदर गुन्ह्यात शेतकऱ्यांचे झालेले नुकसान पाहून तात्काळ स्थानिक गुन्हे शाखा बोरी पोलीस ठाणे व सायबरची टीम बनवून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन, सूचना व आदेश दिले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सायबरचे पोलीस निरीक्षक शरद मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सूचना व आदेश दिले. त्यावरून पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी तात्काळ पथके रवाना करून सदर गुन्ह्याबाबत तांत्रिक व पारंपरिक पद्धतीने सखोल व कौशल्यपूर्ण तपास करून गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळवली. बोरी पोलीस ठाणे हद्दीतील गव्हा या गावातून चोरी गेलेले सोयाबीनचे दलबीर सिंग संगत सिंग टाक राहणार शांतिनिकेतन कॉलनी परभणी यांनी त्यांच्या साथीदारासह चोरी केली अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून सापळा रचून पाठलाग करून सदर आरोपी गंगाखेड रोड परभणी येथून ताब्यात घेण्यात आला. त्याने सदर गुन्हा त्याच्या साथीदार कृष्णसिंह साहेब सिंग टाक, गोपालसिंग बल्लीसिंग टाक दोन्ही राहणार सातला प्लॉट परभणी, प्रमोद उर्फ हरभजन सिंग पूनम सिंग टाक राहणार साठेनगर जिंतूर रोड परभणी यांच्यासह केलेले असल्याचे सांगितले. त्यावरून त्यांना देखील ताब्यात घेतले. तसेच सदर मुद्देमालाची विल्हेवाट लावणारे शंकर उर्फ संजय डहाळे, सूरज गोपीपाल दोन्ही राहणारे काकडेनगर परभणी या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरीस गेलेले पासष्ट पोते सोयाबीन व चोरी करण्यासाठी वापरलेले दहा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सर्व आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी बोरी पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह संतोषसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात जिंतूरचे एस पी जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे विवेकानंद पाटील, सायबरचे पोलीस निरीक्षक शरद मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, पोलीस अंमलदार बाळासाहेब तुपसुंदरे, सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, विष्णू चव्हाण, नामदेव डुबे, राम पवार, मधुकर ढवळे, संजय घोगे, हुसेन, बालाजी रेड्डी, गणेश कवटीकर, स्वप्नील पोद्दार यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.